सल्लीबारमध्ये अविश्वास ठरावावरून तुफान राडा, सतरा जणांवर गुन्हा दाखल. नमस्कार. अक्कलकुवा तालुक्यातील सल्लीबार गावात ग्रामपंचायत सरपंच विरोधात दाखल करण्यात आलेला अविश्वास ठरावाच्या पार्श्वभूमीवर मोठा गोंधळ उडाला. ठरावावरील मतदानासाठी जात असलेल्या ग्रामपंचायत सदस्यांच्या वाहनावर जमावाने दगडफेक केली. यामध्ये वाहनांचे मोठे नुकसान झाले असून काही सदस्यांना बांबूने मारहाण करण्यात आली. या घटनेत काही सदस्य जखमी झाले असून महिलांच्या विनयभंगाचाही आरोप आहे. ही घटना गंभीर स्वरूपाची असून मोलगी पोलीस ठाण्यात एकूण सतरा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्यात जीवघेणा हल्ला, दगडफेक, मारहाण आणि विनयभंगाचा गंभीर कलमांचा समावेश आहे. गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. पुढील तपास मोलगी पोलीस करीत आहेत.